ॲरिस्टॉटलचं आव्हान रागाच्या संदर्भात आपल्याला खरंच पाळता येईल का? पण नेमकं हे आव्हान काय आहे तेही आपण या भागात बघणार आहोत. नमस्कार, मी Anjali Dhanorkar, उपजिल्हाधिकारी, छत्रपती संभाजीनगर. ॲरिस्टॉटलनी रागाच्या संदर्भात एक आव्हान दिलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, राग येतो आणि राग व्यक्त केला जातो हे अगदी स्वाभाविक आहे, पण तरी देखील योग्य प्रमाणात योग्य व्यक्तीवर योग्य वेळी रागवणं आपल्याला जमतं का? करून तर बघा. आणि या संदर्भातच आणखी दोन महत्त्वाच्या बाबी मी सांगणार आहे. बरेचदा काय होतं, आपण समोरच्या व्यक्तीच्या भावना ओळखून घेऊ शकत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून कदाचित आपण खूप रागावतो. म्हणजे अगदी त्या छोट्या मुलाचंच उदाहरण घ्या ना. या मुलाच्या वडिलांनी खूप स्वप्न बघून पैसा पैसा साठवून एक छानशी कार खरेदी केली होती आणि कार खरेदी केल्यानंतर आपल्या दारामध्ये ती आणल्यानंतर त्यांना इतका आनंद झाला की रात्रभर ते अक्षरशः झोपू सुद्धा शकले नाहीत. आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा लगेच त्यांना असं वाटलं की या रात्रभरामध्ये आपल्या ह्या छान नव्या कोऱ्या कारवर धूळ जमा झाली असेल, त्याच्यामुळे ती पण आपण छान साफ करूया, आपली नवी कोरी कार आपण तशीच चकचकीत ठेवली पाहिजे. म्हणून हे गृहस्थ ती कार पुसण्यासाठी बाहेर आले आणि त्यांच्यासोबत एक त्यांचा तो छोटा मुलगा सुद्धा बाहेर आला. वडील कार पुसत होते, ते समोरच्या साईडनं कार पुसण्यासाठी गेले आणि जेव्हा वडिलांचं लक्ष गेलं तेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं की आपला हा मुलगा टोकदार दगडानं या कारवर काहीतरी लिहित आहे. ज्या गृहस्थाला आपल्या नव्या कोऱ्या कारवर धूळ जमा झालेली सुद्धा पाहवत नव्हतं, त्या कारवर हा अणकुचीदार दगडानं काहीतरी लिहितोय म्हटल्यानंतर त्यांचा राग खूप अनावर झाला. एवढा राग त्यांचा अनावर झाला, त्याने तात्काळ दुसरा एक मोठा खाली पडलेला दगड उचलला, त्याचे हात घेतले, त्याचे बोट घेतले, त्या बोटावर त्या दगडाने अक्षरशः ठेचून काढलं. हा इकडे ओरडत होता, किंचाळत होता. बायको घराच्या बाहेर येऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यांचा राग इतका अनावर झाला होता की आपण काय करतोय ह्याचं त्यांना भानही नव्हतं. जेव्हा त्या अक्षरशः बोटांमधून रक्त निघायला लागलं खूप आणि एकदम ते ठेचल्या गेले, तेव्हा थोड्या वेळाने हे गृहस्थ भानावर आले. आपण काय केलं याची त्यांना जाणीव झाली आणि ताबडतोब आपल्या मुलाला त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्याच्या बोटांना सगळी मलमपट्टी करत असताना, योग्य ती सगळी ट्रीटमेंट करत असताना डॉक्टरने ह्या गृहस्थासमोर त्या छोट्या मुलाला विचारलं की बेटा, पप्पांच्या ह्या एवढ्या मोठ्या नव्या कोऱ्या कारवर तेवढ्या त्या अणकुचीदार दगडानं तू काय लिहित होतास, तुला काय लिहायचं होतं? आणि त्या छोट्या मुलानं उत्तर दिलं, मी लिहित होतो I love you daddy. बघा बरं, हे ऐकल्यानंतर त्या गृहस्थाचे डोळे पाणावले नाहीत तरच नवल.
त्याच्या भावना त्याला वेगळ्या पद्धतीनं व्यक्त करायच्या होत्या, पण त्या समजावून न घेता अक्षरशः त्याचे बोट ठेचून काढल्यामुळे नंतर कितीतरी काळ ह्या गृहस्थाला पश्चाताप होत असला तरी सुद्धा त्याच्या वेदना परत येणार आहेत का? म्हणूनच तर राग अनावर जेव्हा होतो, भान हरपून आपण काहीतरी करायला लागतो, तर तेव्हा त्याच्या अगोदर ज्याच्यावर आपण रागवतोय ना त्याच्या नेमक्या भावना काय आहेत या तरी आपण समजावून घेतल्या पाहिजेत की नाही. आणि याच्यासोबतच जेव्हा आपल्याला खूप राग आलेला असतो आणि ह्या अनावरपर्यंत आपण जात असतो तेव्हा त्याच्या अगोदरच आपल्याला काही करता येऊ शकतं का? येस, डेफिनेटली करता येऊ शकतं. म्हणजे काही जण असं म्हणतात की एक ते दहा आकडे मोजायचे, पण काही जणांचा अनुभव मी असा ऐकलेला आहे की कुणी सांगितलं हे एक ते दहा आकडे मोजायला, म्हणून हे लोक रागा रागानं एक ते दहा आकडे मोजतात. जितके फास्ट मोजता येतील तितक्या फास्ट ते मोजतात आणि उलट हे एक ते दहा आकडे मोजण्यामध्ये आपला वेळ वाया गेला असं समजून दुप्पट रागानं ते समोरच्या व्यक्तीवर तुटून पडतात. त्यामुळे काही जणांना हे आकडे मोजण्याचा कदाचित उपयोग होतही असेल, पण ज्यांना उपयोग होत नाही ना त्यांच्यासाठी आणखी एक सोल्युशन मी देते बरं का. आणि हे मी स्वतः टेस्ट केलेलं आहे, मला त्याचा खूप फायदा होताना जाणवलं म्हणून आपल्या सगळ्यांना सांगते. रा- मी तर असं म्हणत असते, रागावर ओंकाराचा विजय. म्हणजे कसं, आपल्याला माहीत आहे ओम आपण म्हणतो, हा ओम तीन प्रकारे आपल्याला म्हणता येऊ शकतो. म्हणजे ओ खूप लांब घ्यायचा आणि मग शॉर्ट घेऊन तिथे आपलं ब्रिदिंग संपलं की तिथे थांबवायचं. दुसरा प्रकार आहे ओ शॉर्ट घ्यायचा आणि मग आपलं ब्रिदिंग जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कंटिन्यू करायचं. आणि तिसरा प्रकार आहे ओम हा शब्द अ उ म असा या अक्षरांनी बनलेला आहे, त्याच्यामुळे पंचवीस टक्के अ घ्यायचा, पंचवीस टक्के उ घ्यायचा आणि उरलेले पन्नास टक्के म घ्यायचा. अशा रीतीनं omkar मी तीन प्रकारे प्रत्येकी तीन तीन वेळेस म्हणते. याने काय उपयोग होतो माहित आहे? जेव्हा आपण हा omkar म्हणत असतो ना तेव्हा आपलं सगळं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित असतं आणि नॅचरली श्वास आपल्या जास्तीत जास्त पुरवण्यापर्यंत आपण प्रयत्न करत असतो. म्हणूनच तेवढा काळ आपलं ब्रिदिंगवर लक्ष असल्यामुळे आपण जे काही घडलेलं आहे ज्याच्यामुळे आपला राग अनावर होणार होता ते कुठेतरी थोड्या वेळासाठी बाहेर आपण बाजूला काढून टाकू शकतो, ज्याचा परिणाम म्हणून आपण भावनेच्या भरातून पुन्हा विचारांच्या प्रक्रियेमध्ये येतो. आणि जेव्हा आपण विचारांच्या प्रक्रियेमध्ये असतो ना तेव्हा आपण चुकीचे डिसिजन डेफिनेटली घेत नाही. म्हणजे ॲटलिस्ट भावनेच्या भरात जाऊन जे ज्या चुका होतात त्या तरी आपल्याकडून घडत नाहीत. म्हणूनच अशा रीतीनं ओंकाराचा विजय रागावर तुम्हालाही मिळवणं जमेल का बघा तर खरं. आणि जमेल तर अगदी त्यावेळेस ताबडतोब या व्हिडिओवर पुन्हा यायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लगेच आपला अनुभव शेअर करायचा आहे. तोपर्यंत thank you so much.